करायचं चाललंय तर सर्वांनी लाईव्ह मध्ये बघूया. छोटीशीच लाईव्ह, एक 10 ते 15 मिनिटच लाईव्ह असणार आहे. तर सर्वांनी लाईव्हला या, हजर राहा, लाईक करा, शेअर करा आणि नवीन कोण असलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर शोभाची चालली आता गडबड, तर काय करते बघूया आपण मस्तपैकी लाईव्हला. लाईव्ह व्हिडिओ काय करते सकाळचा नाश्त्याला. या काय चाललंय तर मस्तपैकी नाश्ता करते बघा. इकडे गरम गरम पाणी प्यायला, रोज सर्वांनी गरमागरम पाणी प्यायचं. गरम पाणी प्यायची सवय लागली की परत आपण गरम पाणीच पित राहतो, सवय लागून जाते आपल्याला, गळा स्वच्छ राहतो. आणि तर बघा मस्तपैकी नाश्ता तयार करायचा चाललाय. काय करते का?
ओळखा.
ओळखा,
तुम्ही ओळखा.
मी ओळखा. शेवाळे असणार, गरा, भात, ही ओळखतो स्पष्ट.
नाही.
गरा आहे गरा आज. तर स्पेशल गरा बघायला या, मस्तपैकी गरा शिकून घेऊया लाईव्हला आज. तर गरा करायला शिकायचा आहे आजच्या लाईव्हला 10 मिनिटात मस्तपैकी. सर्वांनी लाईव्हला या. बायकोची चालली गडबड धडपड, नाश्ता करायची गडबड असती. तर आता चिरती या कोथिंबीर बारीक करते हातानंच, हातानंच चिरते. तर कोथिंबीर बघा कशी आणून ठेवली मस्तपैकी. वाव, छानच. तर चला, ह्या व्हिडिओ सेव्ह राहणार आहे, तरी सर्वांनी पुन्हा व्हिडिओ पाहिलं तरी गरा करायला शिका. आणि आपल्या चॅनलवर नवीन कोण असेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, म्हणजे केरळमधील आणि महाराष्ट्रातील व्हिडिओ पाहता येतील. तर कमेंट करा, लाईक करा, डबल टच केलं की लाईक होऊन जाते.
कांदा का भाजना हो?
कांदा भाजाना गॅस संपला असेल.
गॅस परवा दिवशीच भरलाय की रोडला दुसरा.
मग कसा बनवतोय? स्पीड कमी आहे ते. आता एवढं एवढं ठेवला गॅस कसा भाजायचा? भाजतोय की कांदा पण, काय मस्तच भाजतोय कांदा. तर मस्त सुस्पष्ट क्लिअरमध्ये आपण आज करून बघायचा आहे गरा. गरा करायला शिकायचा आहे. पनीरची भाजी, शेवाळ्या, शेवग्याच्या शेंगा, बटाटा भाजी सर्व करून झाले, तर आज शिकायचं आहे गरा करायला, मस्तपैकी गरा.
उपीट आहे, उपीट आहे, उपीट गरम नाही.
उपीट म्हणजेच की गरा. तिखट उपीट आहे, तिखट उपीट आहे. मगाच्यान मी गरा म्हणतोय, असून द्या, समजून घेते ते सगळे. तर चला गरा करायला नव, सॉरी उपीट करायला शिकायचं आहे. उपीट तर मस्तपैकी कांदा भाजून घेतलेला आहे. किती वेळ कांदा भाजतोय बघायचं, 2 मिनिटात कांदा भाजून झाला.
कांदा चांगला भाजला तरच ते उपीट खायला टेस्ट येते, नाही तर कांदा कसा कच्चा कच्चा लागतो का नाही.
येस.
त्यासाठी कांदा भाजून घ्यायला लागतो आधी.
आता काय टाकलं?
शेंगदाणा.
तर शेंगदाणे टाकून घेतले ते मस्तपैकी. मस्त मस्त जबरदस्त उपीट. तर आता यामध्ये कांदा भाजून घेतलाय प्रथम तेल टाकून शिरणं, त्यानंतर शेंगदाणे टाकले आहेत आणि आता कोथिंबीर बारीक करून घेतली आहे. तर आज काय करायचं आहे बघा व्हिडिओमध्ये.
मस्तपैकी धुवून घेतली चांगली, डबल तिला अशी धुतली म्हणजे त्याच्यावरती रेती असते का नाही, माती,
येस येस येस.
मग ती सगळी निघून जाते. अशी बाई पाण्यात धुतली म्हणजे चांगली.
तर करायचं चाललं आहे उपीट. बारीक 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 चिरून टाकले, छोटे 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 तुकडे केले. कोथिंबीरचे छोटे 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 तुकडे केले. तर आता बघा कोथिंबीर टाकल्यानंतर कसं दिसतंय मसाला, मिक्स मसाला.
हिरवगार दिसते का मस्तपैकी. कांदा पण आता भाजत आलाय. असला मग मसाला भाजायला जरा उशीर लागतो, पण खायला खूप टेस्टी लागतं. पण परत आहे का नाही?
येस. उपीट खायला मला करायला लागले या शोभा, मला म्हणजे सगळ्यांनाच.
तर मी आता हळद टाकते कलर येण्यासाठी. कमी तेलातच खूप छान असा उपमा केलाय. तर मीठ पण मी आधी टाकून घेतलेलं आहे, तर म्हणते मीठ टाकलं नाही.
मीठ टाकलंय, थोडंसं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता गरम गरम पाणी पण घेतलंय. मस्तच बघा रेसिपी तयार होत आहे जरा उपीट. झाला तयार? नाही अजून.
शिजून द्यायचा आता मसाला सगळा.
आता हे 2 मिनटं शिजून द्यायचा. किती वेळ शिजवायचा? मी म्हणतो आपलं 2 मिनिट.
तर आता झाकून ठेवते आता 5 मिनिटं, आता चांगलं शिजून देते.
5 मिनटं
हा, शिजतंय तवर कमी गॅसवर.
तोवर इथं ठेवतो मोबाईल शिजस तोवर. बघा लाईव्ह सगळ्यांनी. तर ओके मित्रांनो, बघा आता चाललेलं आहे करायची रेसिपी. ओ ये क्या हो गया? हा नाही, हात मार माझा आला होता.
चहा प्यायचा आहे तुम्हाला?
कर चहा. चहा करतो मग लाईव्ह पण.
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना.
जिंदगी की न टूटे लड़ी, प्यार कर ले घडी दो घडी. जिंदगी की न टूटे लड़ी. मी गाणे म्हणतो. 5 मिनिटं तिकडं घरात शिजत आहे, त्या उपीटचं मसाला काय काय तो शिजत आहे, त्याच्यामुळं मी गाणे म्हणत आहे.
जिंदगी हर कदम एक बड़ी जंग है, जीत जाएंगे हम. शोभा माडिकाले, हाय, गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं लाईव्हला. प्रीतीच जुळजुळ पाणी, वाऱ्याची मंजूळ गाणी. थोडाच वेळ लाईव्ह असणार आहे, पुन्हा ही लाईव्ह पाहता येणार आहे सर्वांना गरा करण्याची. तर तिकडे चालाय चहा करायचा मस्तपैकी आता. देहात सर्वांगी गेलो मी नावनी. तर चला आता चाललंय बघा चहा करायचा मस्तपैकी, गरमागरम चहा आहे. तर इकडे शिजत आलंय कालवण, जबरदस्त कालवणच म्हणतोय, रेसिपी आहे उपीट, तिखट उपीट करायचं आहे, शिकायला मस्तपैकी या.
तर आता कांदा शेंगदाणा सगळं आता मी शिजवून घेतलंय मस्तपैकी. तर आता गरा पण भाजून घेतलेला आहे आधी. तर आता गरा आता टाकून घेते, आता फेटून घेते.
तर मस्तपैकी उपीट तयार व्हायला लागलंय बघा. झालं तयार?
तर शिजवून द्यायचं आता.
आणि 5 मिनिटं का 2 मिनिटं, जेवढा वेळ लागेल तेवढा. तर चहा, दुधाचा चहा, गाईच्या दुधाचा चहा. हार कुणाची जीत कुणाची, धुंद चालली दोन मनांची हो. चोरीचा मामला मामाही थांबला, खायला उपीट या सर्वांनी. मस्त झालंय, शिकून घ्या या व्हिडिओ मध्ये उपीट करायला. उपीट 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 मस्तच झालंय बघा. उपीट कसं दिसतंय बघा, हॉटेलपेक्षा मस्तच. वाव, काय कलर आलाय बघा, असं फुगवून फुगवून मध्ये येते कसं दिसतंय मस्तपैकी.
सरळ.
तर चला, उपीट शिजत आहे, चहा शिजत आहे. तर सकाळची गडबड आता लाईव्ह बंद करायची वेळ आली आहे. तर उपीट तयार होऊन झाले, आता नाश्ता करून घ्यायचा मस्तपैकी.
जिंदगी की न टूटे लड़ी, प्यार कर ले घड़ी दो घड़ी.
चहा शिजला का बरोबर तिकडे?
चहा शिजत आहे, उकळत आहे. शिजला का? मला कसं कळायचं केल्याशिवाय? ते झालं का शिजून?
शिजतंय.
आता दुसरं काय करायला लागत नाही ना करायला. झालं तर आता गरा तयार झालेला आहे. थोडं बाहेरचं वातावरण बघूया मस्तपैकी आणि लाईव्ह बंद करूया. तर हे बघा, बाहेर पाऊस नाही आज. आज पाऊस उघडलाय मस्तपैकी, मस्त ऊन पडलंय. तर असं आहे आज केरळमधील वातावरण, ऊन पडलंय मस्तपैकी. तर सर्वत्र ऊनच ऊन आहे आज, काय पाऊस नाही. रोज पाऊस असतो पण आज पाऊस नाही. तर चला, उपीट करून तयार झालाय. तरी ज्यांनी ज्यांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहिला त्यांना सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या लाईव्हमध्ये. चला, ओके, बाय.